आणि सकळांचे येथे आहे अधिकार. म्हणजे येथे सगळ्यांना अधिकार आहे. इथं लहान मोठं गरीब श्रीमंत असा भेदभाव देवापुढे नाही. देवस्थानाच्या ठिकाणी VIP दर्शन होत असतील, पण देव त्याला VIP म्हणत नाही. देव त्याला फक्त एक माणूस, माझ्याकडे आलेला भक्त या एकाच नात्यानं पाहत असतो. म्हणून आपण देवाचं नामस्मरण भक्तिभावानं श्रद्धेनं करणं गरजेचं आहे. कारण या कलियुगामध्ये जर तरायचं असेल तर फक्त नामस्मरण हा एकच उपाय आहे. कारण नामस्मरणात फार मोठी ताकद आहे आणि या नामस्मरणामुळे आपल्यात सुद्धा बदल होतो. हे अनुभवा, स्वतःची स्वतः अनुभवा. जेवढे श्रद्धेने तुम्ही कराल ना तेवढ्या श्रद्धेने देव तुम्हाला परत केल्याशिवाय राहत नाही. आपण जेवढी देवाची सेवा करतो तेवढीच माता पित्याचीही सेवा करायची. कारण माता पित्याची सेवा सुद्धा श्रद्धेनं केली की माता पित्यांना काय हवं असतं? कारण पिता मुलाचं हित त्याला कळत असतं, पण ते कशात ते कधी कधी नाही कळत, पण कळतं. मग आपण माता पित्याची ही सेवा करणं आपलं कर्तव्य. गणपती बाप्पांनी जेव्हा कार्तिकेय आणि गणपती बाप्पाला जेव्हा सांगितलं की पृथ्वीला प्रदक्षिणा घालून, पृथ्वीला प्रदक्षिणा घालायची, तेव्हा कार्तिकेय बसला पृथ्वीला प्रदक्षिणा घालत. पण गणपती बाप्पांनी काय केलं? शंकर पार्वतीला एक येडा मारला, झाली प्रदक्षिणा पूर्ण. म्हणजे त्याची पृथ्वी प्रदक्षिणा कशात आहे? आई वडिलां. आता म्हणतात ना काशीला अयोध्येला जातो कशाला, इथंच म्हणजे आई वडील हीच आपली काशी, हीच आपलं आराध्य, हेच आपलं दैवत, हीच आपली सेवा. कारण आई वडिलांचा उपकार आपण नाही विसरू शकत. या सुशोभित कारणानं खूप छान लिहिले बघा दोन ओळी आईसाठी, की आई काय म्हणते. तू विसरू नको लढी बाळा, तू विसरू नको लढी बाळा, आईचा लळा जिवाळा, उपकार दुधाचे बाळा, उपकार दुधाचे बाळा, उपकार दुधाचे बाळा, उपकार दुधाचे बाळा. आईच्या दुधाचे उपकार नाही फेडू शकत आपण. कितीही द्या आईला नाही फेडू शकत तिचे, तिच्या दुधाच्या उपकारातून आपण उतराई कधीच होऊ शकत नाही.
कारण आपण देव देवता समान, ह्याच्यापेक्षाही म्हणजे सागरापेक्षाही मोठा मायेचा सागर म्हणजे आई आहे. म्हणून माता पित्यांची सेवा ही सुद्धा एक सेवाच आहे ना. देवाची सेवा करा, माता पित्याची सेवा करा. आणि नामजप, नामात फार मोठी ताकद आहे, म्हणून नामस्मरण करत राहा. म्हणून इथं तुकोबाराय तिसऱ्या चरणात सांगतात, सकळांसी येथे आहे अधिकार, सकळांसी येथे आहे अधिकार,
सकळांसी येथे आहे अधिकार, सकळांसी येथे आहे अधिकार,
सकळांसी येथे आहे अधिकार, सकळांसी येथे आहे अधिकार,
सकळांसी येथे आहे अधिकार, सकळांसी येथे आहे अधिकार.
कलियुगी उद्धार हरी नामे, कलियुगी उद्धार हरी नामे, विठ्ठल विठ्ठल म्हणा वेळ वेळा, विठ्ठल विठ्ठल म्हणा वेळ वेळा.
कलियुगी उद्धार हरी नामे, कलियुगी उद्धार हरी नामे, विठ्ठल विठ्ठल म्हणा वेळोवेळा, विठ्ठल विठ्ठल म्हणा वेळोवेळा.
कलियुगी उद्धार हरी नामे, कलियुगी उद्धार हरी नामे, विठ्ठल विठ्ठल म्हणा वेळोवेळा, विठ्ठल विठ्ठल म्हणा वेळोवेळा. कलियुगी उद्धार हरी नामे, कलियुगी उद्धार हरी नामे, विठ्ठल विठ्ठल
म्हणा वेळोवेळा, विठ्ठल विठ्ठल म्हणा वेळोवेळा.
बघा, तुकाराम महाराज काय म्हणतात, कलियुगामध्ये उद्धार कशानं आहे? हरिनामानं आहे. म्हणून हरीचा उच्चार, आचार, विचार आपण आचरणात आणायचे. आणि या नामस्मरण तर देवाचं करायचंच आहे, पण पहा आज आपल्या समाजातली भौगोलिक परिस्थिती सुद्धा तितकीच त्याला कारणीभूत असावी. म्हणजे समाजातही तसं आता एक गणेश उत्सव आपण करतो, म्हणजे एक मित्रमंडळ एकत्र येणं, एकमेकांशी सुसंवाद होणं हे ह्या उत्सवामागचं कारण. तसंच घरातही एकोपा असायला हवा, मतभेद कमी. मग हे मैत्रीच्या नात्यातून म्हणा किंवा आपण बाहेर चर्चा करतो, गणेश उत्सवाला गेलं मित्रमंडळ एकत्र येतात, एकमेकांच्या विषयी विचारपूस करतात. आणि आई वडील तर नेहमीच आपली काळजी करत असतात. आणि आजच्या युगातला बाप, बापाची व्यथा आणि बाप काय असतो, एका सुशोभित कारणात खूप सुंदर वर्णन केले बघा बापाचं. माझ्या डोळ्यातली आसव कुणी मायेन पुसताना, माझ्या डोळ्यातली आसव कुणी मायेन पुसताना, उरी हुंद का दाटतो या गोष्ट बापाची सांगताना, उरी हुंद का दाटतो या गोष्ट बापाची सांगताना. त्याच्या फाटक्या सदर्याला किती ठिगळ जोडल्याली, त्याच्या फाटक्या सदर्याला किती ठिगळ जोडल्याली, उभ्या आयुष्याला त्यानं कशी कातर लावल्याली, उभ्या आयुष्याला त्यानं कशी कातर लावल्याली. मला कसस होत या कुणी बाबा म्हणताना, मला कसस होत या कुणी बाबा म्हणताना, उरी हुंद का दाटतो या गोष्ट बापाची सांगताना, उरी हुंद का दाटतो या गोष्ट बापाची सांगताना. भरविला घास मुटका माझ्या इवल्या मुखात, भरविला घास मुटका माझ्या इवल्या मुखात, त्याच्या परम कष्टाचा कण शोधाव सुखात, त्याच्या परम कष्टाचा कण शोधाव सुखात. त्यानं बघितलं सपन पाला उसाचा काढताना, त्यानं बघितलं सपना पाला उसाचा काढताना, उरी हुंदका दाटतो या गोष्ट बापाची सांगताना, उरी हुंदका दाटतो या गोष्ट बापाची सांगताना, गोष्ट बापाची सांगताना. आहे की नाही आपल्या आयुष्यातला बाप सुद्धा असाच? कारण तो कष्ट करतो, झिजतो, कोणासाठी? आपल्या मुलासाठी. आणि या आजच्या समाजात आपण पाहतो, आज बदलापूर सारख्या ठिकाणी कसल्या दुर्दैवी घटना घडतायत. हे का? का आपल्या तरुण बांधवांमध्ये कृष्ण होऊ शकत नाही? द्रौपदीचा कृष्ण का होऊ शकत नाही? काय कळावं त्या 3 वर्षाच्या चिमुरडीला? नाही कळत तिला, नाही कळत तिला, वय कळत नाही, तिला समाज आहे कसा हे समजत नाही. आणि अशा घटना होत आहेत कुठे? शाळेसारख्या ठिकाणी. म्हणजे आजही या कलियुगात राक्षसी वृत्ती जिवंत आहे आणि ह्या राक्षसी वृत्तीचा नाश करण्यासाठी आपल्या तरुण मंडळांनी कृष्ण बनायला पाहिजे. कृष्णाने संहार केलाय ना राक्षसांचा, रामानं संहार केलाय राक्षसांचा, मग आपल्या तरुणांमध्ये कृष्ण तयार झाले पाहिजे. द्रौपदीची हाक ऐकली पाहिजे. आणि आजच्या समाजातली द्रौपदी सुद्धा झाशीची राणी बनली पाहिजे, हे महत्वाचं. का नाही बनावं तिनं झाशीची राणी? तिला प्रोत्साहन कुणी दिलं पाहिजे? आईनं. इकडे जाऊ नको, तिकडे जाऊ नको, हे करू नको, ते करू नको. तिला फक्त दाबत ठेवू नका. माहेरी असली तरी दबावात, सासरी गेली तरी दबावात. तिला थोडस कुठेतरी तिचं स्वातंत्र्य तिला जगू द्या, त्याशिवाय ती स्वतंत्र होणार नाही. आपल्या तत्वज्ञानी राणी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या अहिल्याबाई होळकर, काय अधिकार त्यांचा, त्यांच्या कथा, त्यांचं चरित्र वाचा. त्यांनी न्याय देताना स्वतःच्या मुलाचाही विचार केला नाही, इतक्या त्या न्यायाला धरून असणारी राणी म्हणजे तत्वज्ञानी राणी म्हणून त्यांना आज ओळखलं जातं. राष्ट्रमाता जिजाऊ, सावित्रीबाई फुले असांचा आदर्श आपण आपल्या डोळ्यासमोर ठेवा. कराटे क्लास लावा मुलींना, शिकवा त्यांना, स्वतःचं संरक्षण करायला शिकायला पाहिजे.
स्वतःचं संरक्षण करायला शिकलं तरी काही राक्षसी वृत्ती इतकी बेकार, इतकी बेकार जन्माला आली अवलाद इथं आपल्या समाजात सुद्धा आहे अजून. त्याचा नाश, त्याचा संहार होणं फार गरजेचं आहे. अशा वृत्तीला कुठंतरी आळा बसला पाहिजे. त्यासाठी आपण सुद्धा घरातून, आपल्या घरापासून सुरुवात केली पाहिजे. आपण मुलींना सक्षम बनवलं पाहिजे स्वतःचं संरक्षण करण्यासाठी. कारण समाज बघा, जितका चांगला आहे तितकाच बेकार आहे. समाजात राहणं, समाजात वावरणं. काही मुली धाडसी आहेत, काही चंद्रावर पोचल्या, अजून काही काही मुली घराच्या बाहेरच नाही, अशी परिस्थिती आहे. ते हे कुठेतरी बदललं पाहिजे. आणि आपल्या समाजामध्ये या सगळ्या गोष्टी घडतायत, या सगळ्या गोष्टी होत आहेत, ह्या सगळ्यांना आळा बसणं हे तरुण पिढीनं थोडंसं शिवाजी महाराजांची जयंती साजरा करून आळा बसत नाही, त्यांचं आचरण करणं महत्वाचं आहे. शिवरायांनी डीजे लावून नाचले नव्हते, आता बघा शिवजयंती साजरी करतात, मोठे मोठे डीजे लावून आरती. डीजे लावून जमत नाही तर आपण त्यांचं आचरण करणं महत्वाचं आहे. राजे कसे होते, परस्त्रीला ते माते समान मानत होते. मग आपण आपली दृष्टी, आपली नजर बदलणं फार महत्वाचं आहे. आणि बघा, जीवन हे खूप छान आहे. आपल्याला ते 84 फेऱ्यातून आपल्याला हा जन्म मिळाला, मनुष्य जन्म हा इतका सहजासहजी नाही मिळत. ह्या जीवनाचा आनंद घेतला पाहिजे. या जीवनाचा आनंद कसा घ्यायचा आणि आपण या जीवनात इतकं आनंदी राहायचं, कसं राहायचं, या जीवनाचा सरळ सरळ अर्थ खूप गोड आहे, खूप छान आहे. एक छान छोटंसं गीत, जीवन कविता बघा मी सांगते, इतकी मार्मिक, इतकी शब्द.